संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान. म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. हीच तर आहे लोकदखलची शान. नमस्कार, मी संपादक चंद्रकांत धनगर आणि आपण पाहत आहात Lok Dakhal news. माजी केंद्रीय मंत्री खासदार कपिल पाटील यांची भाजपच्या वतीने ठाणे जिल्हा ग्रामीण निवडणूक प्रमुखपदी निवड झाल्याबाबत मुरबाडमधील पत्रकारांनी अभिनंदन केले. त्याप्रसंगी पाटील यांच्याशी पत्रकारांनी केलेल्या संवादात पाटील यांनी अनेक विषयांचा उलगडा केला. पाहूया माजी खासदार कपिल पाटील काय बोलले ते.
सगळ्यात आधी तुम्ही माझं जे अभिनंदन केलं त्याबद्दल आपल्याला मी धन्यवाद देतो. भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश स्तरावर सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री यांच्या निर्देशाप्रमाणे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी सगळ्या महाराष्ट्राच्या जिल्हा परिषदा, नगरपंचायती आणि महापालिकांच्या निवडणुकीसाठी निवडणूक प्रमुख आणि निवडणूक प्रभारी अशा दोन्ही पदांच्या नेमणुका केलेल्या आहेत. आपला प्रशासकीय ठाणे जिल्हा आहे, त्या प्रशासकीय ठाणे जिल्ह्याच्या प्रभारीपदी सन्माननीय वनमंत्री गणेश नाईक साहेब यांची नियुक्ती केलेली आहे आणि ठाणे ग्रामीण जिल्हा यामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या प्रमुखपदी माझी नियुक्ती केलेली आहे. खरं तर प्रदेशाने जो विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
2 दिवसापूर्वी विद्यमान खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी आपल्या मुरबाड रेल्वेचा थेट आरोप केलेला आहे की आपल्या निष्काळजीपणामध्ये, माजी खासदारांच्या किंवा माजी मंत्र्यांच्या निष्काळजीपणामुळे मुरबाड रेल्वे प्रकल्प रखडला आहे. याबाबत आपलं म्हणणं?
आता मी त्याचं हे वक्तव्य ना काही गंभीरपणाने घेत नाही. त्या समज कमी असली की माणसं असंच बोलत राहतात. माझा निष्काळजीपणा काय? रेल्वे मंजूर करणं निष्काळजीपणा आहे? माझं तर उलट आपल्या पत्रकार बंधूंना सूचना आहे की तुम्हीच या लोकांना अशा प्रकारचे प्रश्न विचारले पाहिजेत की त्यांनी रेल्वे मंजूर केली, आता लोकांनी तुम्हाला निवडून दिलाय ना, तुम्ही काळजी करा आणि करा मंजूर आणा.
ते काही बरळत राहतात. अपुऱ्या माहितीच्या आधारे काही आरोप करणं हा स्वभाव झालेला आहे. मला असं वाटतं की आता 1.5 वर्ष पुरेसं आहे. तुम्ही काय केलेलं ते दाखवा ना, त्याच्यावर चर्चा करा.
त्यांचं म्हणणं असं होतं का मी ज्यावेळेस रेल्वे मंत्र्यांना भेटायला गेलो त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की कोण था ये आदमी, त्यावेळेस एक जर पत्र दिलं असतं तर प्रश्न मार्गी लागला असता.
कोण था ये आदमी
असं तत्कालीन रेल्वे मंत्र्यांनी त्यांना सांगितलं.
आता रेल्वे मंत्र्यांना फोन केला तर नावानिशी मला ओळखतात ते.
अश्विनी आपलं हे
की बोलले ये कोण था आदमी, आधी जर मला पत्र दिलं असतं बोलतात तरी हा काम प्रश्न निधीचा प्रश्न मार्गी लागला असता.
अरे मी तुम्हाला सांगतो, ज्याला बुद्धीची क्यू करावीशी ज्याची वाटते ना तेच लोक असं बोलतात. जे मी मोदीजींच्या मंत्रिमंडळात काम केला तो मंत्री मला ओळखणार नाही, हे पटते का तुम्हाला? मी किती कमी बुद्धी असेल, लोकांनी कसा लोकप्रतिनिधी निवडून दिलाय ह्याचा जरा विचार तुम्हीच केला पाहिजे की आपण काय करून बसलोय. अरे ज्या मंत्रिमंडळात मी काम केलं त्या मंत्रिमंडळात ते मंत्री होते, नावानिशी मला ओळखतात, माझा त्यांचा अत्यंत घनिष्ठ संबंध आहे आणि ते असं बोलणार म्हणजे खोटेपणाचा कळत झाला. हे अशा लोकांना गंभीरपणाने तुम्ही पण घेतलं नाही पाहिजे. तर तुम्हाला संधी दिली ना, करून दाखवा ना, आणा ना.
साहेब, तुमच्या
पत्र देऊन जर सगळे येत असतं तर अनेक लोक पत्रच देतात ना. मी पत्र देऊन मंजूर नाही केली, मी त्याचा पाठपुरावा करून मंजूर केलाय. आता तुमचा हा रस्ता कोणी मंजूर केला? कल्याणवरून मालशेजपर्यंतचा रस्ता हा मंजूर कोणी केलाय?
तुम्हीच केलं साहेब.
मालशेज घाटातला कोणी मंजूर केलाय?
साहेब, या रस्त्यात
तुमची रेल्वे पण मीच मंजूर केलेली आहे. आणि तुम्ही आता जो प्रश्न उपस्थित केला की भाजपच्याच मंत्री होते, अरे मुख्यमंत्रीच आमचे आहेत ना, तू कसलं क्रेडिट घेतो? तुझं काय क्रेडिट आहे याच्यामध्ये? हा, तुझं आता खासदार फंडाच्या व्यतिरिक्त काय कोणाचं काम केलं असेल तर ते दाखव तरी, लोकांना एकदा दिसू दे ना बाबा हे हे काम मी केलं विकासाचं. उठ सूट काय बोलायला नाही, मग TRP वाढवायला माझ्यावर आरोप करायचे. सोपं टार्गेट आहे असं त्यांना वाटतंय, पण सोपं टार्गेट मी नाही. माझ्याशी कोणी टेक्निकली भांडू शकत नाही, बोलू शकत नाही.
पण ते
सर, प्रश्न असा आहे की आता निवडणुका लागलेल्या आहेत आणि पंचायत समिती जिल्हा परिषदेचे देखील एक महिन्यामध्ये लागेल अशी शाश्वती आहे. नुकतंच सुभाष पवार हे आपल्या भाजपमध्ये येत आहेत. मागच्या पण आत्ता विधानसभेमध्ये त्यांनी राष्ट्रवादीमधून उमेदवारी लढवली होती. भाजपमध्ये आल्याच्या नंतर त्यांच्या वाट्याला काय असू शकते? ते 50%ची मागणी केली.
नाही, हे मला काही माहीत नाही या बाबतीतलं. सुभाष पवार भाजपामध्ये येतात नाही येतात ह्याची चर्चा कुठल्या स्तरावर सुरू आहे ह्याची माहिती माझ्याकडे नाही. मला माहिती उपलब्ध झाली की आपल्याला निश्चितपणाने मी ती माहिती देईन. कोणाला किती जागा लढायच्या आहेत, कोणाला काय लढायचं आहे, त्यांची कोणाशी चर्चा झाली ह्याची माहिती माझ्याकडे नाही.
साहेब, एक प्रवाशांचा प्रश्न आहे, प्रवासी वर्गाचा प्रश्न आहे. मुरबाडची प्रवासी वर्ग अत्यंत नाराज आहे आपल्या.
महा महा परिवहन विभागावर आता मध्यंतरी 6 बसेस ते आपण दिल्या होत्या.
कल्याण
सन्माननीय आमदारांनी त्या ठिकाणी त्याचं लोकार्पण केलं होतं, 5 ते 6 बसेस. मात्र आता तिथे विचारणा केल्यानंतर त्याच्या बदल्यात काही जुन्या बसेस काही जमा केलेल्या आहेत. पण आता परिस्थिती आहे तीच आहे जैसी ती आहे. शिवाय ते बस स्थानकाचं कामही संथ गतीने आहे.
नाही, मला आपण जर माहिती दिली इथल्या प्रवाशांची काय मागणी आहे, तर सन्माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे माझे मित्र आहेत. आम्ही एकत्र राष्ट्रवादीमध्ये पूर्वी काम केलं, तेव्हापासून आम्ही एकमेकांचे सहकार्य आहोत. आणि निश्चितपणाने त्यांच्याकडनं ह्या विषयाची सोडवणूक करून घेता येईल. आपण मला माहिती द्या इथं किती बसची गरज आहे, त्यांच्यापर्यंत हा विषय नेऊन ह्या प्रवाशांना होणारा जो त्रास आहे तो त्रास कमी करण्याचा.
ग्रामीण भागात पण हा मोठा प्रश्न आहे. ग्रामीण भागातल्या फेऱ्याही बऱ्याच त्यांनी कमी केलेल्या आहेत.
नाही, आपण मला माहिती द्या, मीही माहिती घ्यायला लावतो माझ्या सहकार्याला ST स्टँडमध्ये पाठवून त्यांचा जो इथला डेपो मॅनेजर असेल त्याच्याशी चर्चा करून आम्हीही माहिती घेऊ. तुमच्याकडे माहिती असेल तर तुम्ही माहिती द्या.
आमची मागणी आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी व समस्यांना वाचा फोडण्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा आणि पाहत राहा Lok Dakhal news. धन्यवाद.